ज्यांनी अवैध मार्गाने 500 आणि 1000च्या नोटा जमा केल्या होत्या तर त्यांनी कचरा कुंडीमध्ये टाकल्या, काहींनी जाळून टाकल्या, तर काहींनी नदीमध्ये विसर्जन करून टाकल्या. परंतु ज्याला यातलं काहीच जमलं नाही ना त्याने काय केलं पहा. हे विडंबन आहे आणि चाल तुमच्या लक्षामध्ये येईलच. हे उरात होतय धडधड बंदी नोटांवर आली, उरात होतय धडधड बंदी नोटांवर आली, अन 1000-500 बदलून घ्या मोदींची आज्ञा झाली. आधी अधीर झालो या, आता बधीर झालो या, अन ब्लॅक मनी हा व्हाईट करता जेरीस आलो या, अन उडतोय बुंगाट पळतोय चिंगाट अंगलट आलं या. झालंय झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. हात मारून घबाड गुप चुप लपवलं, एका रातीतच मोदींनी या दिवाळ काढलं, गादी फाडून काढली या, गादी फाडून काढली या, अख्खी बाथरूम तोडली या, आणि फरशा काढून खालील थप्पी अलगद काढली या, आणि समद्या चोरात म्यालय जोरात लटलट कापतो या. झालंय झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. नोटा बदलून घ्यायला पाऊल बँकेत टाकलं, आणि ज्यांना मी लुटलं ते ते बँकेत भेटलं. नोटा बदलून घ्यायला पाऊल बँकेत टाकलं, आणि ज्यांना मी लुटलं ते ते बँकेत भेटलं. एकेकाला मी गाठलं या, एकेकाला मी गाठलं या, हाती बंडल कोंबलं या, पण माझंच बंडल मलाच त्यांनी फेकून मारलं या, पण माझंच बंडल मलाच त्यांनी फेकून मारलं या, आणि घालत्यात घेराव बसत्यात उराव हुसकून लावलं या. झालंय झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. परवा देवळात गेलो तिथं भिकारी भेटलं, आणि प्रत्येकाच्या हाती 1000-500 टेकवलं. त्यांनी येड्यात काढलं या, त्यांनी येड्यात काढलं या, म्हणे डोक्यावर पडलं या.
त्यांनी येड्यात काढलं या, म्हणे डोक्यावर पडलं या, कुणी म्हणलं काय तू डायरेक्ट ये रवड्यातून आला या. आणि माझ्या हातात भिकारी म्हणत रुपया ठेवला या. झाले झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. पत्ता शोधून मी एका अट्टल चोराला गाठलं, त्याला रितसर चोरीचं घरी आमंत्रण दिलं. ढसा ढसा तो रडला या, ढसा ढसा तो रडला या, हातापाया बी पडला या, आणि 500च एक पोत माझ्या उराव घातलं या. आणि 500च एक पोत माझ्या उराव घातलं या. आणि हसून मिशीत बोलला, खुशीत देवच भेटला या. झालंय झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. आता हे कोणाला सांगणार? बायकोला. धीर देईल म्हणून घटना बायकोला सांगितल्या, धीर देईल म्हणून घटना बायकोला सांगितल्या, तिनं माझ्या ढापलेल्या नोटा पुड्यात टाकल्या. किती म्हणेल कारभारी काही काळजी करू नका, आपण यातून काहीतरी मार्ग काढू. पण झालं उलटच, तिने वाढीव बांधकाम करून ठेवले. धीर देईल म्हणून घटना बायकोला सांगितल्या, तिनं माझ्या ढापलेल्या नोटा पुड्यात टाकल्या. अशी अंधारी आली या, अशी अंधारी आली या, माझी गांधारी झाली या. अशी अंधारी आली या, माझी गांधारी झाली या, आणि आमच्या वजनाहून रक्कम डब्बल भरली या. आणि रोकडा बघून आकडा येऊन वाकडा झालो या. झाले झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग झिंग.